नमस्कार मित्रांनो, शेती बातमीपत्रामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज पाच ऑक्टोबर. आजच्या शेतीविषयी काही महत्त्वाच्या घडामोडी आपण बघणार आहोत. शेतीविषयक महत्त्वाच्या घडामोडीसाठी आपण जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पहिली बातमी बघत आहोत, शेळी पालनाकडे शेतकऱ्यांनी वळणे गरजेचे. शेळी पालन हे चालते बोलते ए टी एम. दुसरी बातमी, ऊसतोड कामगारांचे प्रश्न प्रलंबित, मागण्या कधी पूर्ण होणार, शेतकऱ्यांची मागणी. तिसरी बातमी आहे, शेतात गाळ माती आणि शेणखत टाकण्यास सगळीकडे प्रारंभ झालेला दिसत आहे. शेतीची कामे वेगवान गतीने होत आहेत. चौथी बातमी आहे सोयाबीनच्या भावाविषयी. सोयाबीनचा आजचा भाव चार हजार सातशे ते चार हजार आठशे रुपयांच्या दरम्यान आहे. तर बाजार समित्यातील चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे रुपयांनी सोयाबीनचा भाव चढ उतार असा कायम राहील असा अंदाज व्यक्त केलेला आहे. या पुढील महत्त्वाची बातमी आपण बघूया. पुढील बातमी आहे कापसाचा भाव. बाजार समित्यातील कापसाचा भाव टिकून असला तरी बाजार समित्यामध्ये कापसाचे भाव हे सात हजार दोनशे ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहेत. तसेच कापसाच्या भावात चढ उतार हे कायम राहू शकतात असा अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर अशाच नवनवीन शेतकऱ्यांविषयी बातम्या पाहिजे असतील तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.